स्वातंत्र्य दिनानिमित्त राष्ट्रपती भवन इथं होणाऱ्या विशेष कार्यक्रमासाठी बुलढाणा जिल्ह्यातल्या सर्पमित्र वनिता बोराडे यांना निमंत्रित करण्यात आलंय. डाक विभागाचे अधिकारी काल वनिता बोराडे यांच्या बोथा या गावी गेले होते. वनिता बोराडे या महिला सर्परक्षक, सर्पमित्र आणि सर्पतज्ज्ञ आहेत. त्यांनी आतापर्यंत 71,000पेक्षा जास्त सापांना लोकवस्तीतल्या संकटग्रस्त भागातून पकडून जंगलात सुरक्षित नैसर्गिक अधिवासात सोडून जीवदान दिलं आहे. जीव, जमीन, जल आणि जंगल यांची जैवविविधता साखळी संतुलित राखण्यासाठी पर्यावरण हेच प्राणीसंजीवन हे ब्रीद घेऊन त्यांनी सोयरे वनचरे मल्टीपर्पज फाउंडेशन या सेवाभावी संस्थेची स्थापना केली आहे. या निमंत्रणाबद्दल वनिता बोराडे यांनी राष्ट्रपतींचे आभार मानले आहेत.
कार्य आहे वने वन्यजीव निसर्ग पर्यावरण या विषयावर आहे. या विषयावर मी संरक्षण, संवर्धन आणि संशोधन हे कार्य करते आणि या कार्याबद्दल आपल्या देशाच्या विद्यमान राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांनी येत्या 15 ऑगस्ट निमित्त मला निमंत्रणपत्र पाठवलेलं आहे आणि ते निमंत्रणपत्र घेऊन स्वतः डाक विभागाचे काळे साहेब हे स्वतः इथं येऊन त्यांनी मला ते पत्र दिलेलं आहे.